नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यास सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि त्या सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी तीनशेची तेजी. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता पंधरा जानेवारी नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात तीनशे रुपयांची तेजी येताना ही शंभर टक्के दिसणार आहे. पण इथं सामान्य जो सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर पंधरा जानेवारी नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मग असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार आहे तीनशेची तेजी. आणि ही तीनशेची तेजी जर आली तर या तीनशेच्या तेजीमुळे पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनचा दर हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनच्या दरात शंभर टक्के या ठिकाणी तीनशे रुपयांची तेजीही येताना दिसणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा सवाल काय की पंधरा जानेवारी नंतर आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनच्या दरात येऊ शकते तीनशेची तेजी. आणि ही तीनशेची तेजी आल्यानंतर आपल्या सर्वांना सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो पंधरा जानेवारी नंतर कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ही सोयाबीनची दर पातळी सध्याच्या कंडिशनला चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल या दरापासून चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल या दराच्या दरम्यान आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनच्या उत्पादनात तब्बल पंचवीस ते तीस टक्क्यांची घट ही दिसत आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर सरकारची सोयाबीन खरेदी मग मध्य प्रदेश असो, महाराष्ट्र, राजस्थान व इतर राज्य फार जोरदार पद्धतीनं सुरू आहे आणि ही ती या ठिकाणी असणारी खरेदी याच पद्धतीनं सुरू राहणार आहे. याच्यामुळं काय की पंधरा जानेवारी नंतर पुन्हा एकदा सरकार, व्यापारी आणि ऑइल मिलवाले यांच्यात सोयाबीन खरेदीसाठी आणखीन कॉम्पिटिशन निर्माण होणार आहे. कारण मागणी तर वाढत चालली पण सोयाबीनचा पुरवठा हा कमी होत चालला आहे आणि हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळे पंधरा तारखेनंतर देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात येणार आहे या ठिकाणी तीनशे रुपयांची तेजी. मग या तीनशे रुपयाच्या तेजी येण्यामागचं कारण आपण बघितलं, पण या तीनशेच्या तेजीमुळे सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? तर लक्षात घ्या, या तीनशेच्या तेजीमुळे सोयाबीनचा जो सध्याचा बाजारभाव चार हजार चारशे ते चार हजार आठशे तो शंभर टक्के वाढून चार हजार सातशे ते पाच हजार शंभरच्या दरम्यान राहू शकतो. अनुकूल परिस्थितीत सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला पाच हजार दोनशे पर्यंत सुद्धा पोहोचताना दिसू शकते. पण एवढं खरं की सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा जानेवारीनंतर शंभर टक्के आपल्या या ठिकाणी कमीत कमी तीनशे रुपयांनी वाढताना दिसू शकतो. आता इथं प्रश्न उपस्थित झाला आहे की मग ही तेजी आल्यानंतर आपण सोयाबीन विकायचं का ठेवायचं? तर लक्षात घ्या, जे जून जुलैपर्यंत थांबू शकतात त्यांनी जर थांबले तर त्या ठिकाणी सहा साडेसहा हजाराचा भाव मिळू शकतो. ज्यांना जोखीम घ्यायचं नाही त्यांनी हमी भावावरती सरकारला विक्री करावी आणि ज्यांना खुल्या बाजारात विकायचं आहे, थोडी बहुत तेजीची आशा अपेक्षा आहे, त्यांनी पंधरा जानेवारीनंतर सोयाबीनचा दर पाच हजाराच्या जवळपास पोहोचला की तिथून पुढे सोयाबीन विक्रीचा विचार करायला काही हरकत नाही. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहितला, पण इथून पुढची माहिती अपडेटेड स्वरूपात पाहण्यासाठी आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra पाहत राहा. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्या येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.